तर मंडळी, हिवाळा चालू आहे आणि अशी मस्त लाल भडक अशी गुलाबी गाजरं आहेत ना, ती बाजारात हमखास मिळायला सुरुवात झालेली आहेत. तर या सीझनचा गाजर हलवा तुम्ही किती वेळा करून खाल्लात मला नक्की सांगा. तर बघू शकता किती मस्त फ्रेश आणि अगदी आपल्याला हवीत ना गाजर हलव्यासाठी अगदी तशी गाजरं होती ही, म्हणून मी ते घेतलेली आहेत. बघू शकता किती मस्त आहेत, मी तुम्हाला जवळून दाखवते. आणि गाजर घेताना एक काळजी घ्यायची, तोडून बघायचं, ते एकदम कटकटीत असेल ना तर घ्यायचं, मऊ पडलेली गाजरं घ्यायची नाहीत, ती व्यवस्थित किसली जात नाहीत आणि मग त्यांचा हलवा आहे तो व्यवस्थित होत नाही. आता बघू शकता ही गाजरं आहेत ना ती मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि अशी आपल्याला वरची साल आहे ती काढून घ्यायची, कारण वरती जे बारीक बारीक दोर असतात ना ते हलव्यामध्ये छान लागत नाहीत, म्हणून आपल्याला मस्त यांना सोलून घ्यायचं आहे. आणि कलर बघू शकता किती मस्त गुलाबी आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाजर घेताना आतमधून बघायचा, आतला जो मधला गोलाकार भाग असतो ना तो असा गुलाबी रंगाचा असेल तर याचा हलवा खूप छान होतो. जर तुम्हाला पांढऱ्या रंगाचा भाग मिळाला ना तर गाजर किसताना आपल्याला वरचा भाग घ्यायचा आहे आणि पांढऱ्या रंगाचा भाग आपल्याला किसायचा नाहीये, तो चवीला बऱ्यापैकी तुरट असतो, त्यामुळे गाजर हलव्याची चव आहे ती बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे अशी जी आतून गुलाबी रंगाची असतात ना ती गाजरं मिळतात का ट्राय करा आणि इझिली आजकाल बाजारामध्येही मिळून जातात. आणि बघू शकता बारीक किसणी असते ना तिने मी ही किसून घेतलेली आहेत, म्हणजे किस आहे तो अगदी मस्त बारीक मिळतो आणि किस बघू शकता किती मस्त मिळालेलं आहे. अर्धा किलो गाजरं मी घेतली होती, तर अर्धा किलोच्या प्रमाणाने मी तुम्हाला पुढचं प्रमाण सांगते. आता मोठं असं क पातेलं किंवा कढई घ्यायची आहे, मी ते कढई घेतले, त्याच्यामध्ये अगदी एक चमचाच तूप टाकलंय. कमी तुपामध्ये पण अगदी चविष्ट असा हा गाजर हलवा बनवून तयार होतो. आता हा सगळा किस आहे ना तो मी त्या तुपावरती घातलाय. गॅस आहे तो एकदम स्लो ठेवलाय, नाहीतर गाजर आहे तो खालून जळण्याची शक्यता असते. आता सगळा किस घातल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी कढई भरून हा किस आहे, पण जसा जसा गाजर हलवा बनायला सुरुवात होते ना तसा किस एकदम कमी व्हायला लागतो. व्हिडिओ तुम्ही लास्टला बघाल ना तेव्हा तुम्हाला आयडिया येईल की किती कमी होतो हा किस. जसा तुपावरती घालतो ना आपण तेव्हा त्याला असं आलटून पलटून छान भाजून घ्यायचं. अगदी पाच मिनिटासारखा हा किस आहे तो तुपावरती छान परतला ना की हलव्याला चव आहे ती खूप छान येते. जसं छान परतून होईल तसं आपल्याला याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. आपण अर्धा किलो गाजरं घेतली होती तर त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये अर्धा लिटर दूध घालायचं आहे. जर बघायला गेलं ना तर आता बऱ्यापैकी नेटवरती किंवा यूट्यूबवरती अगदी अर्ध्या तासामध्ये पंधरा मिनिटामध्ये गाजर हलवा कसा बनायचा ह्याची रेसिपी येते, पण ही जी पारंपरिक रेसिपी आहे ना ती त्या रेसिपीने जेव्हा आपण गाजर हलवा बनवतो त्याची चव असते ती खरंच खूप छान येते.
जरी वेळ खाऊ रेसिपी असेल ना तरी जेव्हा तयार होते आणि त्यानंतर आपण तिला टेस्ट करतो ते समाधान खरंच खूप मोठं असतं. नक्की एकदा अशा पद्धतीने करून बघा, जसं आपली मम्मी किंवा आजी बनवायची तशा पद्धतीने. आता याच्यामध्ये मी सगळं दूध ॲड केलं आहे आणि झाकण ठेवून याला शिजवून घेणार आहे. अधूनमधून आपल्याला याला पलटत राहायचं आहे. आता बऱ्यापैकी याच्यामध्ये दूध आहे त्यामुळे सारखं असं परतवायची गरज नाही आहे, अधूनमधून परतवलं तरी चालतं. जेव्हा हळूहळू बारीक गॅसवरती दुधामध्ये गाजराचा किस शिजला जातो ना त्याची चव खरंच खूप छान येते. एका साईडला गॅसवरती किस आहे तो शिजतोय तोपर्यंत मी खवा आहे ना तो किसून घेते. जेव्हा आपण दूध वापरतो ना भरपूर प्रमाणात तेव्हा खवा वापरायची तशी काही गरज नसते, पण खवा वापरण्याने छान अशी क्रीमी टेस्ट येते, म्हणून मी अगदी जरासा खवा याच्यामध्ये वापरते. खवासुद्धा मी व्यवस्थित किसून घेतलाय म्हणजे मिक्स व्हायला मदत होते. आणि काही ड्रायफ्रूट्स कट करून घेतलेत म्हणजे मी बदाम घेतलेत, तुम्हाला जेही आवडतात ते तुम्ही घेऊ शकता. इकडे बघू शकता बऱ्यापैकी पाच ते सहा मिनिटं झाली होती आणि गाजर आहे ते शिजायला सुरुवात झाले आणि दुधाचा कलर पूर्ण चेंज झालाय. आता आपल्याला मिक्स करत याला छान शिजवून घ्यायचं आहे. जवळजवळ अर्धा तास लागतो हे शिजायला. अधूनमधून आपल्याला याला पलटून घ्यायचं आहे. तर बघू शकता बऱ्यापैकी शिजत आलेलं आहे. तर याच्यामध्ये जे मी ड्रायफ्रूट्स कट करून घेतले होते ना ते तुम्ही तुपामध्ये तळून घातलात तरी चालेल, पण मी वरून असेच घालणार आहे. आता बोलता बोलता बघू शकता इथे बऱ्यापैकी दूध आहे ते आटायला सुरुवात झालेली आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. मी एवढ्या सगळ्या गाजराच्या हलव्यामध्ये अर्धा कप साखर घातली आहे आणि अगदी परफेक्ट गोडवा आला होता, कारण गाजरं मुळात खूप गोड होती. त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त केलात ना तरी चालेल. साखर पूर्ण विरघळली की मग आपल्याला याच्यामध्ये खवा घालायचा आहे. खवाही मस्त मिक्स करून घ्यायचा. अगदी छान घोटून घोटून आपल्याला याला छान एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण खवा घालतो ना तसं छान असं ते पटकन आटायला सुरुवात होते आणि एक रिचनेस येते हलव्याला. त्यामुळे अगदी जरासा खवा घातलात तरी चालेल, पण घातलाच पाहिजे असं काही नाही आहे. जेव्हा पारंपरिक पद्धतीने आपण हा हलवा करतो ना तो पूर्णपणे दुधामध्येच बनवला जातो. आता बघू शकता जवळजवळ अर्धा तास होऊन गेला होता आणि यातील पूर्ण दूध आटलेलं आहे आणि कलर बघू शकता किती मस्त आलाय. सगळं दूध आटत आलं ना की लास्टला आपल्याला याच्यामध्ये इलायची पावडर टाकायची आहे, ही आवर्जून टाका, याने चव खूप छान येते. आणि लास्टला तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकू शकता. तुम्हाला हवं तर तुम्ही तुपामधून फ्राय करून टाकलात ना तरी चालेल, पण मी असेच टाकलेले आहेत आणि छान याला मिक्स करून घेतलं. तुम्ही बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी किंवा त्याचा कलर किती परफेक्ट आलाय. तुम्ही हा गाजर हलवा तुमच्या आवडीनुसार गरम गरमही खाऊ शकता, अदरवाईज पूर्ण गार करून खाल्लात तरी चालेल. प्रत्येकाच्या आवडीचा प्रश्न आहे, पण खरंच खूप छान होतो. ह्या स्टेपनी नक्की एकदा करून बघा. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, खा प्या मजा करा. पुन्हा भेटू, बाय बाय.